मराठा समाजाच्या आरक्षण लढ्यातील विजयाचे प्रतीक असलेला गणपती विसर्जन सोहळा आझाद मैदानावर झालेल्या ऐतिहासिक आंदोलनाचा यशस्वी शेवट होत असताना मराठा समाजाला आरक्षणाचा मार्ग मोकळा झालाय. या लढ्याचं प्रतीक म्हणून आंदोलनाच्या व्यासपीठावर प्रतिष्ठापित केलेला बाप्पा रात्री 9 वाजता गिरगाव चौपाटी इथं विधिवत व भावनिक वातावरणात विसर्जित करण्यात आला. याप्रसंगी समाजातील अनेक मान्यवर, समन्वयक व कार्यकर्ते उपस्थित होते. त्यामध्ये ॲडव्होकेट अभिजित पाटील, अक्षय जाधव, मुंबई समन्वयक वीरेंद्र पवार, ॲडव्होकेट पद्माकर खोपडे, रोहन चव्हाण, अरुण काकडे, अण्णा जोंधळे, आनंद मोरे, प्रशांत सावंत यांच्या उपस्थितीत तसेच इतर समन्वयक मंडळी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सर्वांच्या उपस्थितीत गणपती बाप्पाला निरोप देताना आंदोलनात मिळालेला यशाचा आनंद व समाजाच्या भविष्याबद्दलची आशा एकत्रितपणे व्यक्त करण्यात आली. हा गणपती आंदोलनाचा साक्षीदार राहिला असून मराठा समाजाच्या हक्कांसाठी झालेल्या संघर्षाचं दैवत बनलाय. विसर्जनावेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषासोबतच समाजाच्या एकतेचं दर्शन घडले.